नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे आणि शुभ सकाळ मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. तर पाहू शकता आपण आलो आहे शेतामध्ये. हे आपला आहे शापू आणि इकडं होता पालक. ते सगळं कापलं गेलं आहे. जेवढं आपण कापतो त्याला तेवढं जास्त फुलं जास्त प्रमाणात फुटवा येतो मित्रांनो. जेवढं काप कापलं गेलं लगेच त्याला पाणी दिलं का लगेच ते त्याला फुटवा येतो मित्रांनो. तर आपण कापत आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो थोडक्यात. आणि आपण कापून किरकोळ बाजारामध्ये विकण्यासाठी घेऊन जाणार आहे मित्रांनो. तर आपण कापत आहे मित्रांनो शापू. त्याला कापून व्यवस्थित असं कापून आणि त्याला आपण व्यवस्थित जुडी वगैरे बांधून त्याला घेऊन जाणार आहे. किरकोळ बाजारामध्ये आपण विक विकलं जातं. दहा ते वीस रुपयाला जुडी जाते मित्रांनो. सध्या बऱ्यापैकी आहे, वीस रुपयाला जुडी जाते, कधी पंधराला जाते. एका भावात माल विकला जात नाही मित्रांनो. पण आपण जसं आलं तसं विक्री करतो मित्रांनो. असं एक जोडी बांधून तर आपण त्याला विकायला घेऊन जा जातो. खूप छान आहे मित्रांनो. पाहू शकता अशी आपण एक जोडी बांधणार आहे. भा बांधून बाजारामध्ये विकायला घेऊन जाणार. तर तुम्हाला दाखवतो, आणखी भरपूर कापून ठेवलेलं आहे आपण. तर मित्रांनो पाहू शकता पाहू शकता तुम्ही आपण एवढे शापू कापून ठेवलेले पाहू शकता. तर आपण हे हे सर्वांचे असे वेगवेगळ्या प्रकारचे असे एवढे जुडी आणि हा सुतळी आहे. त्या सुतळीने आपण एक एक जुडी बांधून घेणार आहे आणि जेणेकरून म्हणजे आपल्याला ज्या एका जोडीचे आपल्याला वीस रुपये भेटतील किंवा जसं फिक्स किंमत आता आपण सांगू शकत नाही, पण पंधरा ते वीस रुपये एका जोडीचे मिळतात आपल्याला आपल्याला आरामशीर. तर आपण ताजी ताजी भाजी घेऊन जातो, खाणारे पण खुश आणि आपण पण विकायला गेलो तर पटकन विकले जाते. ताजी ताजी भाजी आपण बाजारात नेली तर पटकन विकले जाते मित्रांनो. म्हणून आप आपण केव्हाही भाजीपाला काढत असताना तर आपण सकाळी सकाळीच काढून घेतो ताजे ताजे भाजीपाला, जेणेकरून खाणारे जे व्यक्ती असतात ते पण आपल्याकडून फ्रेश माल असला तर ते पटकन घेऊन चालले जातात आणि आपण पण पटकन मो मोकळा होतो. आपण पण विकून पटकन आपल्या दुसऱ्या कामाला हजर होऊन जातो मित्रांनो. म्हणून आपण ताजे ताजी भाजी घेऊन जातो बाजारात, असं किरकोळ विक्री विक्रीला घेऊन जातो. तर शापू आपल्याकडं शापू आहे पण पालक संपलेला आहे मित्रांनो. तर त्याला आता फुटवा येईल, तर फुटवा येईल तेव्हा आपण त्याला परत त्याला हे पालक येईल. आणि हे जे शापू आहे याचं पण तसंच आहे, आपण जेवढं कापलं तेवढं त्याला फुटवा येतो परत, आणखी परत असं आहे तसंच असाच शापू शापू परत दिसणार आपल्याला. तर मित्रांनो, खूप छान असतं हे, हे करायला पाहिजे आपण, कारण की शापू हा शापू हा त्याचा फुटवा खूप छान आहे तो. आणखी परत जेवढं कापलं तेवढं फुटवा जास्त नि येतो मित्रांनो त्याला, म्हणून आपण हे करायला पाहिजे. खूप खूप चांगले असं आहे शापू पालक पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, खूप चांगलं आहे बा बाजारामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पण असं करा. तर मित्रांनो, पाहत राहा, आपलं काम सुरू राहणार आहे. तो पण आपण तर मित्रांनो पाहू शकता जुडी बांधून गेलेली आहे, आणखी आपल्याला क भरपूर करायचे आहे. तो पण आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जर तुम्ही नवीन असाल आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो, बाय.